पारोनी रावणाचे रात सीता निश्चित सोडविले.
लागून या पाया विनविते तुम्हाला. एकच करा माय बापानो, बाहेर लांब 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 आलेले असते सांगणारे वाचले चाळीस पंधरा पंधरा वीस वीस कोसावून आलेले असते आणि आपण त्यांना ए बंद कर आता आमचं हेच काम आहे, काय वेळ नाम विचारित नाही, कुठं कथाच ऐकायची, हरिपाठ केला काय रामायण ऐकलं काय, असं डिसिजन देऊ नका. कुठलाही ते ते राग आला त्या पोराला, ते झटकून मला ते पुंडलिकच केलं तिथं. तसं नाही करायचं बाबा. आपल्या घरी आलेल्या अतिथी देवो भव, आपल्या घरी आलेले असले मग नाही पटलं येडं वाकडं नाही तोंड करून का होईना पण त्याचं ऐकून घ्यावं लागलं. तसं करायचं नाही. यामध्ये मध्ये तसं होते घोटाळा. मग काय मी तुमचा आहे, मला उठ मला तर मी मी जास्त लांब येत नाही, इथंच आपण पुंडलिक करून आपण हरिपाठाचा टाइम झाले झाल्या, तसं काही ते करायचं. चला
ध्रुवापरी सीता प्रतिपाळिले जैसी माता त्याची पुसावे तत्वता श्री रघुनाथ सुखार्थ.
वा मग या ठिकाणी भक्तिरूपी सीता आहे आणि ही भक्ती असणारे सापडण्यासाठी एवढा अट्टहास करावा लागतो. म्हणून महाराज साधू संत सांगतात, नाही संत पण मिळत आहे हाटी लता कपाटी राणी म्हणून भक्ती करीत असताना एवढं श्रम घ्यावं लागतंय, एवढ्या ठिकाणचा शोध घ्यावा लागतो.
आता झाली अष्टात्तर.
हा हा चला चला तिथं
ते ते न लभे जनक बाळ आणि स्थळाती प्रबळ ते मी सांगेन सकळ सुनिश्चळ अवधारी.
माझ्या प्रभू रामचंद्रानं तेरा वर्ष सहा महिने साधू संतांच्या आणि आणि भक्ता असणारी भक्ताच्या सानिध्यामध्येच वेळ घातलाय आणि धांगड धिंगा आणि युद्धाचा प्रसंग फक्त सहाच महिने चाललेला आहे आणि सहाच महिन्यामध्ये वापस आलेले या ठिकाणी. सा या ठिकाणी सांगितलं भक्तीचा प्रसार तिथपर्यंत गेला. सीतारूपी भक्तीचे राजा रावणाने नेली ना, आतळ वितळ सुतळ सोरलोक भोलोक सर्व ठिकाणपर्यंत भक्ती गेली आहे आणि तिथूनही भक्तीचा शोध घ्या असं या ठिकाणी सुग्रीव महाराज सांगू लागले.
ते ते नाव एकची गती विकल्प साडून या चित्ती ते त्या स्थानाची प्राप्ती जाण निश्चिती महावीरा.
एकदा भाव खुला, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती. हा भाव खुला ना भक्ती आपोआप येते आणि भक्तीचा शोध लागतो. तिथं भाव पाहिजे, शुद्ध अंतकरण पाहिजे.
पृथ्वीपासून कोटी योजने मोहर लोक वसे जाणो ते ते वस्ती कल्पायुजन ते वस्ती स्थान तयांचे.
आपल्याला भक्ती आणि देव भेटण्यासाठी पंढरपूरला किंवा इकडे चार धाम करायचे नाही. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती. हा हा भक्ती आणि मग त्याचा जर छंद घेतला तर एकांत या ठिकाणी आला ना तर आपले सध्याची साधना होते असे नाथराया सांगतात.
ते ते सोळा विलासिता त्याहून कोटी योजना वर्ता जन लोक आहे वसता तेथे अवस्था वधारी.
कारण महाराज म्हणजे जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, आम्ही पुण्य केलं म्हणून आम्हाला ही भक्तिरूपीचा शोध घेऊ लागलो. आणि भक्ती कारण हे देव भक्ती या पंथ जे आहे मार्ग आहे ते सुखासुखी मिळत नाहीत, याच्यासाठी अट्टहास करावा लागतो. हा
तेथे ऊर्ध्व ते योगी देख तेथे वसती सनकादिक सीता पुसावी आवश्यक ते निष्ठंक सांगतिले.
कारण आपण संसारी लोक आहेत, आपल्याला आपला संसार करायचा आहे आणि संसार करीत करीत परमार्थ करायचा आहे आणि परमार्थ करून आपला जीवाचा उद्धार करायचा, ही अवस्था आहे. संसारिक इथपर्यंत जाऊ शकत नाही आपण.
ते थोडी दोन कोटी योजने अधिक वसता एक पोलोक वैराज देवा निवासक तपस्वी देख ती शांत.
मग हे काम काय सामान्य लोकांचं होतंय का? आणि सुग्रीव राजा आहे आणि त्याच असणाऱ्या योग्यतेचे लोक पाठविले ते भक्ती करण्यासाठी, ते ज्ञान वैराग्य समज ज्याच्या अंगी आहे ते वैर त्या लोकांना पाठविलेलं आहे. आणि सांगितलं प्रभूचं कार्य आहे आणि प्रभूचं कार्य करीत असताना हलगर्जीपणा करू नका, काया वाचा मनानं माझ्या प्रभूच्या पत्नीचा शोध घ्या. आणि आप-, मी जसा असताना दुःखी आहे तसा माझ्या जगाचा मालक दुःखी आहे. खरंच दुःखी घेऊ या ठिकाणी. मालकी तर चार दिवस इकडे तिकडे गेले तर माणूस बेचैन होतोय आणि जगाच्या मालकाचं मालकिनीची तर आदिशक्ती गेलेली आहे आणि दुःखाचा प्रसंग आहे. म्हणून मा-, आपण सुख होत जायचं असेल तर माझ्या प्रभूला सुखी करावं लागेल आणि जीवनाचा आनंद घ्यावा लागेल.
तपे तापस कर्कश होत क्रोधयुक्त नित्य संतप्त अल्पासाठी शाप देत तेने भस्म होत तपश्चर्या.
त्याने सांगितलं नाही संत पण हिंदताई हाती हिंदता कपाटी राणी म्हणे, बाबा देव देव करीत असताना रागाला जवळ येऊ देऊ नका, अहंकार करू नका, मॅच केलं मॅच केलं असं काही म्हणू नका, असं केलं की गंगेतच घोडं आलंय म्हणून सांगतात. प्रभूचं काम करीत असताना अहंकार धरू नका, भाव मनातून काम करा आणि एवढं पाच सहा दिवस तर चांगलंच काम करा, त्याच्याशिवाय आपल्या जीवाला मुक्ती नाही.
ऐसे तापस ते नव्हे ते वैराज देवा ती शांतो तप करती उपकारार्थ दीन समस्त तारावया.
काय सांगितलंय बाबा की तपश्चर्या करीत असताना देवाची भक्ती करीत असताना मन एकाग्र करावं लागतं, चित्त असणार त्याच्या ठिकाणावर ठेवावं लागतंय, त्याच्याशिवाय आपल्याला देव मिळत नाही. आणि हेच काम करावं बाबा, आपण जे काम हाती घेतलंय ना त्याच्यावर भरवसा तर ठेवा, पण आपली श्रद्धा कायम ठेवा, आपल्या श्रद्धेला तडा जाऊ देऊ नका, आपलं काम चोख करा.
भावे करिता भगवत भक्ती ज्या कर्मे जे जे राहती ते ते संपूर्ण ते करीती उपकारार्थ जनांच्या
हो भाव खुला, भावे भक्ती, देवीन मुक्ती. भाव तुला ना तर आपोआप असताना परमात्मा जवळ येतो आणि आपल्या ज्या मनाच्या ज्या आपण ज्या इच्छा व्यक्त करावा ती इच्छा परमात्मा पूर्ण करतो.
त्यासी करोनिया नमन सीता पुसावी आपण. पुढे आहे ब्रह्मभुवन सीता शोधन करावे.
आणि इथं जाता इथं ताटपणा येऊ देऊ नका, शक्तीचा गर्व करू नका, अहंकार करू नका. नम्र झाला होता तेने कोणिले अनंता. देवाला जवळ घ्या आणि नम्रता ठेवा आणि देव आपलं करा असं या ठिकाणी.